हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता सकाळचं 7 वाजलेलं आहे आणि आम्ही चाललो आहे रानात. आता 6 वाजता उठलो, पाणी ठेवून आंघोळ केलं बाबा, मग मी केलो आणि बाबा आणि मी चाललेलो आहे.
आता रानात आलो आहे आम्ही. वाजलेला आहे, थंडी आहे आणि वारं पण सुटलेलं आहे. खालच्या रानात काल एवढं झालेलं आहे, अजून थोडं आहे. आणि हे झाल्यानंतर ते पुढचं करायचं आहे. आता 9 वाजलेलं आहे आणि आता नाश्ता, अजून स्वयंपाक सगळं करायचं.
इकडे घरला आलेलं आहे आणि ह्यांनी उठून बसलेलं आहेत, हातपाय धुवून घेतलं आणि चहा पिऊन बसलेला आहे शेकत. आणि चुलीवर डाळ टाकलेला आहे, मूग डाळ आमटी करायचं आहे. आणि पहिला इकडं त्यांना नाश्ता करून देतो, पोहे करायला लागले. नाश्ता झाल्यानंतर स्वयंपाक करायचं, धुणं भांडी बाकीचं काम सगळं आवरायचं आहे. आता 9 वाजलेलं आहे आणि येऊन हातपाय धुवून घेतलं, त्यांनी पण उठून हातपाय धुवून घेतलं. आंघोळ एक दिवस आडानं त्यांना घालायचं आहे म्हणून हातपाय धुवून घेतलं त्यांनी.
गरम पोळी चहा नाश्त्याला, सकाळचा नाश्ता पोळी चहा.
आवडतं नाश्ता.
आवडतं नाश्ता.
त्यांना कसं पोहे आवडते म्हणून त्याला नाश्त्याला मी जास्त पोहेच करून देतो. आणि इकडं बाहेर बाबा येऊन बसलेला आहे, त्यांनी पण आणि त्यांनी हातपाय धुवायला गेलेला आहे. आणि शेजारचा काका आहेत, त्यांना पण नाश्ता दिलं. आणि इकडं स्वयंपाकमध्ये आज वांग्याची भाजी करायला लागलो. वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आणि चुलीवर डाळ पण टाकलेलं होतं, डाळ पण शिजलेलं आहे. आणि बाहेर खूप वारं लागायला लागलं, मग भाजी आणि आमटी आताच जरा गॅसवर करायला लागलं. भाकरी तेवढं चुलीवर करतो. डाळीची आमटी बघा, जिरं मोहरी टाकलं, तेल गरम झालेलं, जिरं मोहरी टाकलं आणि कढीपत्ता लसूण टाकलेला आहे. चटणी कसं तेलामध्ये चांगलं भाजायला पाहिजे, मगच आमटी चव होते. वरनं टाकायचं नाही चटणी, तेलामध्ये भाजलं तरच आमटी चांगलं होते. आणि इकडं डाळ शिजलेलं आहे, टोमॅटो पण गिरं झालेला आहे. आणि फोडणी दिल्यावर आमटीचं फोडणी दिल्यावर त्याच्यावर काहीतरी झाकायचं असते 2 मिनटं, कारण फोडणी दिल्यावर ते लगेच काढायचं नाही. कोथिंबीर जरा टाकलं आणि चवीनुसार मीठ जरा टाकायचं. आणि इकडे चुलीवर आणून ठेवलेलं आहे, तिथे फोडणी दिलं गॅसवर आणि चुलीवर आणून ठेवलेलं आहे. आणि इकडे आमटी तयार झालेलं आहे. आणि आता तसंच भाकरी करून घेतो, वेळ झालेला आहे.
चला आमटी उतरून ठेवतो इकडं आणि भाकरी करतो. वारं पण लागायला, ऊन पण लागायला लागले बाहेर. गॅसवर भाकरी पटपट होत नाही म्हणून चुलीवरच करून घेतो.
आता सगळं काम आवरलं आणि मी डोकं म्हणजे डोक्यावरच पाणी घातलं नव्हतं म्हणून आता डोकं धुवून घेतलेलं आहे. काम आवरलेलं आहे. सकाळचं भांडी धुणं, आत्ता 1 वाजलेलं आहे. आत्ता आवरलं बघा काम. रानातनं जाऊन आलो, बाकीचं काम सगळं आवरलं. चला आता जेवायचं आहे.
आता जेवून घेतलं आणि वाजले आता 3 वाजलेलं आहे. आणि ह्यांना बघायला गावातले म्हणजे आमचे काकाच लागते, त्यांनी आलेले आहेत. आणि हाताला कसं फोड आलेला आहे बघा, 2 दिवस काम केल्यामुळे.
तर संध्याकाळचं 5:30 वाजलेलं आहे आणि इकडं मी काल जरा तूर नीट केलं होतं आणि आज जरा नीट केलं आणि आज संपलं बघा, सगळं नीट करून झालं. जास्त कचरा होतो म्हणून 2 दिवस झालं करायला लागलं कालपासून. काल तुम्ही बघितलं असाल कालच्या व्हिडिओमध्ये किती कचरा होतं. आणि हे बघा मस्त कचरा काढून स्वच्छ केलेला आहे. केवढा कचरा निघलेला आहे बघा. अजून होतं आणि ते टाकलेलं आहे मस्त तुरीचं. आता हे झालेलं आहे आणि आता संध्याकाळचं भांडी घासून घ्यायचं आणि स्वयंपाक बाकी सगळं आवरायचं आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.